सातत्य ही लढाई लढाई धनशक्ती जनशक्तीची आहे आणि या आहे आहे अशी आम्हाला खात्री सगळ्यांसोबत दोन शब्द बोलायला मिळत या ठिकाणी आपण आज चौदा एप्रिलला संविधानाचे उद्देशांचं वाचन केलं वाचन के वाचन या ठिकाणी आपण केलं आणि त्याच्यामध्ये जे काय आपल्याला आपल्या या देशामध्ये आपण वागू शकलो पाहिजे चालू शकलो पाहिजे हा हा एक मेसेज तुम्हाला देण्याचा प्रयत्न होता आज लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राखीव मतदार संघामध्ये सुप्रीम कोर्टला देखील मॅन्युप्युलेट करता येत रे वा याच गोष्टींच काय आपल्याला अनुभव या ठिकाणी आलेला आहे बघा सगळे जाणतात कोण काय आहे कोण काय आहे वडिलाच सर्टिफिकेट कॅन्सल होतं आणि पोरीच सर्टिफिकेट स्टँड होत <laughs> <चेंग। laughs> <चेंग। laughs> दुसरी व्यक्ती जी उभी आहे आमचा बंधू जरी असला <laughs> <आही दिस्टा। laughs> तरी मला एक व्यक्ती आला आणि म्हंटला लोकसभा लढत नाही मी म्हणलो मला लढायची नाही आज नाही उद्याही नाही पण आज हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे संविधानाने ज्या ज्या मंडळींसाठी हा मतदारसंघ राखीव केला त्याच्यातला खरा सच्चा उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीने दिलेला

लागते त्या सगळ्या आणि साडे चार हजार किलोमीटर नंतर सहा हजार पाचशे किलोमीटर पा अशी आडवी आणि संविधान टिकलं पाहिजे या संविधान बळकट राहिलं पाहिजे आणि जे उर्मिनी गोरमपणाने या ठिकाणी संविधानाला तोडण्याची गोष्ट करतात त्याने उत्तर मिळालं पाहिजे आज लढाई कमळाची आणि पंजेची लढाई नाही आज लढाई दोन विचारांची लढाई आहे एक विचार एक विशिष्ट विचारधारा घेऊन चालतो आणि म्हणतो पूर्ण देश आमचाच आहे आणि दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालत आणि म्हणत की विचार विचार ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे अमरावती मधली लढाई ही अजूनही वेगळी अमरावती मधली लढाई ही विचारांची लढाई तर नक्कीच आहे पण बदमाशांच्या विरुद्ध ईमानदारीची लढाई आहे अमरावतीची लढाई ही सोरा विरुद्ध खऱ्या लोकांची लढाई आहे अमरावतीची लढाई ही अमरावतीकरण विरुद्ध रणा विरुद्ध आहे अमरावतीची लढाई

गुंडांची लँड माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल ही सत्यवाद्यांची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल आपल्याला सर्वधर्म संभावाची अमरावती संस्कृतीचा जतन करणारी अमरावती आपल्याला ओळखल्या गेली पाहिजे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे जय भी जय